मन शुद्ध तुझ गोष्ट हाये पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझ गोष्ट हाये पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर भारत खराटे, विभागीय संचालक, चाटे शिक्षण समूह, कोल्हापूर विभाग. आज दहावीतून दोन हजार चोवीसची परीक्षा देऊन पुढं जाणारे विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांसाठी मी बोलण्यासाठी समोर तुमच्या आहे. विद्यार्थी मित्र हो, दहावीपर्यंत तुम्ही ज्या पद्धतीनं अभ्यास केला, जी मेहनत घेतली, तुम्ही ज्या पद्धतीनं डिसिप्लिननं राहिलात त्याबद्दल तुमचं मनपूर्वक अभिनंदन. तुम्ही खूप कष्ट घेतली, त्याच्यानंतर तुम्ही परिश्रम केले, शाळेतल्या सगळ्या शिक्षकांचं, पालकांचं, क्लासच्या शिक्षकांचं, ह्या सगळ्यांचं तुमच्याकडनं असलेलं एक्सपेक्टेशन तुम्ही निश्चितपणे येणाऱ्या रिझल्टमध्ये पूर्ण करणार आहात, याबद्दल माझ्या मनात कोणतीही शंका नाही. मित्र हो, दहावीपर्यंतचा अभ्यास, दहावीपर्यंतच्या अभ्यासाची पद्धती याच्यामध्ये आणि अकरावी बारावीमध्ये जे तुम्हाला करिअर करायचं आहे आणि त्याच्यानंतरच्या ज्या काही शिक्षणाला तुम्हाला पुढे जायचं आहे याच्यामध्ये जो फरक असतो तो फरक, त्याच्यानंतर त्यात तुम्ही कसा अभ्यास करायचा, त्यासोबत तुमच्या पालकांची आणि शिक्षण संस्थांची कशी भूमिका असते, या तीन मुद्द्यांवर बोलण्यासाठी मी तुमच्यासमोर उभा आहे. तुम्हाला माहिती की दहावीपर्यंतची अभ्यासातली एखादी गोष्ट समजा तुम्हाला समजली नाही, तुम्ही शिक्षकांना पुन्हा विचारायचात, पाठ करायचात आणि ती परीक्षेत सहामाही टेस्ट किंवा वार्षिक परीक्षेसुद्धा लिहायचात, तुम्हाला त्याचे मार्क्स मिळायचे. कदाचित काही विद्यार्थ्यांना त्याचं ज्ञान मिळालं नसेल, आकलन झालं नसेल. मी गमतीनं नेहमी असं म्हणतो की दहावीची परीक्षा झाल्यानंतर जेव्हा रिझल्ट लागतो तेव्हा विद्यार्थी येतात, मला एवढे मार्क्स पडले, तेवढे मार्क्स पडले. त्या केसमध्ये मी विद्यार्थ्यांना म्हणतो की पुन्हा तुझा पेपर घेतला तर एवढे मार्क्स मिळतील का? बरेचसे विद्यार्थी त्याला नकारात्मक उत्तर देतात. त्याचं कारण तुम्ही परीक्षेसाठी अभ्यास त्या त्या वेळेला केलेला असतो, त्यात तुमची चूक नसते, कारण शेवटी तुमचं मार्कशीट बोलतं. आणि म्हणून दहावीपर्यंत जे जे एफर्ट्स घेतले, जे जी तुम्ही मेहनत घेतली, ही निश्चित तुमच्या शैक्षणिक जीवनातला पट मांडताना, बायोडाटा मांडताना तुम्हाला कामी येणारच आहे. त्याच्यावर तुमचं इम्प्रेशन क्रिएट होणारच आहे. आता पेपर झालेले आहेत सी बी एस सीचे, I C S सीचे आणि स्टेट बोर्डचं सुद्धा पेपरचं काम तुमचं सगळं संपलेलं आहे. त्याच्यामुळं या पुढच्या भविष्याचा विचार करताना दहावीपर्यंतचं शिक्षण झालं, मग आता दहावीचं वर्ष संपलं, आपल्याला आता निवांत विश्रांती घ्यायची आणि पुढे जायचं आहे, अशा पद्धतीनं तुम्हाला विचार करता येणार नाही. त्याची कारणं अनेक आहेत, पण त्यातली जी महत्त्वाची तुमच्या करिअरशी रिलेटेड कारणं आहेत ती मी थोडीशी तुम्हाला सांगतो. त्याचं कारण दहावीपर्यंतची जी जे विद्यार्थी स्टेट बोर्डमध्ये शिकले त्या मुलांना पहिल्यांदा ज्यांना ज्यांना पर्टिक्युलरली सायन्समध्ये जायचं आहे, आज मी बोलताना तुमच्यासोबत सायन्स ह्या ब्रांचबद्दल बोलतो आहे पर्टिक्युलरली, त्याच्यामुळं ज्या ब्रांचमध्ये तुम्हाला करिअर करायचं आहे तर त्या ब्रांचसाठी ज्या काही बारावीनंतरच्या परीक्षा आहेत त्या दोन वर्षाच्या अभ्यासक्रमावर आहेत नॅशनल लेवलसाठी. स्टेट लेवलसाठी थोडासा क्रायटेरिया वेगळा आहे, परंतु त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की दहावीपर्यंतचं नॉलेज, आता सायन्स सायन्समध्ये फिजिक्स आहे, केमिस्ट्री आहे, बायो आहे, त्याचं नॉलेज सी बी एस सीचं आणि स्टेट बोर्डचं अपग्रेड करायचं आहे. त्यातल्या definitions, laws, equations, dimensions, units, mathematical formulas, constant values, कारण त्या बदलणाऱ्या नाहीत. आणि म्हणून ऑल the students, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली आहे ते सगळे तुम्ही एन सी आर टीची पुस्तकं आणि स्टेट बोर्डची पुस्तकं याचं कम्पॅरेटिव्हली स्टडी करून जर दोन तीन वह्या घातल्या आणि त्याच्यामध्ये व्यवस्थित नीट त्याचं प्लॅनिंग केलं तर तुमचा अभ्यास अपग्रेड होईल, अपडेट होईल एलेवनच्या दृष्टिकोनातून. ही पहिली गोष्ट. सी बी एस सीची मुलं असू दे, I C S सीची मुलं असू दे, ज्याला आपण रिव्हिजन म्हणू, आणि स्टेट बोर्डच्या मुलांना तर that is no doubt त्यांना करायचंच आहे. ही झाली तुम्हाला दहावीपर्यंतच्या अभ्यासातून अकरावी बारावीला कोणती गोष्ट सोबत घ्यायची तर हे नॉलेज घ्यायचं आहे. मग ते मॅथ्स असेल तर अल्जेब्रा, जॉमेट्रीचं नॉलेज असेल. आणि म्हणून पालकांनी इथं एक गोष्ट लक्षात घ्यायची की ज्या ज्या मुलांना अकरावी बारावी सायन्समध्ये करिअर करायचं आहे आणि त्याच्यानंतर मग नॅशनल, इंटरनॅशनल, स्टेट लेवलच्या एक्झाम्स द्यायच्यात, मेडिकलमधले असतील, इंजिनिअरिंगमधले असतील, त्याचं स्वरूप काय आहे, त्याला कोणते विषय आहेत, त्याच्यानंतर त्याच्यासाठी आपल्याला किती आपल्या पाल्यानं मेहनत घ्यायची, याचं सगळं ओरिएंटेशन स्टडी ही जसं चाटे शिक्षण समूहामध्ये आम्ही येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला आमच्या इंटिग्रेटेड प्रोग्राममध्ये असेल, क्लासच्या प्रोग्राममध्ये असेल, हे डे फर्स्टला क्लिअर करतो की हा तुझा दोन वर्षाचा प्लॅन आहे. त्याच्यामुळं दहावीतून आता अकरावीत जाणाऱ्या, विशेषतः अकरावी सायन्स ब्रांच घेऊन त्याच्यामध्ये इंजिनिअरिंग, मेडिकल किंवा नॅशनल स्टेट लेवलच्या, इंटरनॅशनल लेवलच्या वेगवेगळ्या कॉम्पिटेटिव्ह सक्सेसमध्ये सक्सेस घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा सगळा फॉर्म्युला आहे. त्यांनी पहिल्यांदा काय करायचं आहे, दहावीपर्यंतचा जो मगाशी मुद्दा सांगितला मी की रिव्ह्यू घेणं अभ्यासाचा, आपण कुठे आहोत, आपलं स्पोकन इंग्लिश कसं आहे, आपलं अंडरस्टँडिंग कसं आहे, आपलं पी सी एम बी म्हणजे ज्याला फिजिक्स, केमिस्ट्री, बायो, मॅथ्स आता आपल्याला पुढे येणार आहे. अकरावी सायन्समध्ये दोन भाग पडतात, त्याचं बोर्डाच्या परीक्षेचं स्ट्रक्चर, नीटच्या प परीक्षेचं स्ट्रक्चर, त्याच्यानंतर मेडिकलच्या इंजिनिअरिंगच्या परीक्षांचं स्ट्रक्चर, हे वेगवेगळं फॉर्मॅटिंग आहे. त्याच्यामध्ये आपण बोर्डच्या परीक्षेला सुरुवातीला ज्याच्यामध्ये इंग्रजी हा विषय कंपल्सरी असतो, त्याच्यानंतर second language I T, Marathi, Hindi, Sanskrit याच्यापैकी कुठलाही विषय ज्या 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 कॉलेजला तुम्ही जाल तिथल्याप्रमाणे तुम्हाला घ्यावा लागेल.
त्याच्यानंतर मग फिजिक्स केमिस्ट्री सगळ्यांना कंपल्सरी आहे. बायोमॅथ्स दोन्हीही घेता येतात किंवा त्यातला एक घेऊन एकाला ऑप्शनलमध्ये घेता येतं. म्हणजे ज्या ज्या विद्यार्थ्यांना बारावीला अकरावीला अभ्यास करून करिअर करायचं आहे त्यांनी बोर्डाचा पॅटर्न समजून घेतला, बोर्डाचा अभ्यासक्रम समजून घेतला की क्वालिफाय एक्झाम तयार झाली. मग त्याच्यानंतर आपल्याला दोन भाग आहेत. एक पर्टिक्युलरली इंजिनिअरिंगला जाणाऱ्या मुलांसाठी फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स हा ग्रुप तयार होतो, ज्याच्यामध्ये तुम्हाला नॅशनल लेवलची जेई मेन्स आणि जेई ॲडव्हान्स द्यायची असेल, I I टीला जायचं असेल, एन I टीला जायचं असेल, देशातल्या कोणत्याही गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेजला जायचं असेल, प्रायव्हेट कॉलेजला जायचं असेल तर तुमचं फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्सचं प्रिपरेशन दोन वर्षाचं आणि स्टेट लेवलला एक वर्षाचं प्लस अकरावीचं ट्वेंटी पर्सेंट या पद्धतीनं जर तुम्ही प्रिपरेशनचा प्लॅन केला, सब्जेक्ट सिलेक्शन ज्याला म्हणतो, अर्थात तो विषय सविस्तर आपण जेव्हा भेटतो, बोलतो आपल्या शिक्षकांशी किंवा क्लास किंवा आपल्या इंटिग्रेटेड अकॅडमीमधल्या नॉन टीचिंग स्टाफशी, तेव्हा तुम्हाला अजून तो क्लिअर होईल. त्याच्यानंतर मेडिकल ग्रुपसाठी तुम्हाला फिजिक्स, केमिस्ट्री कंपल्सरी आहे. बायोलॉजी हा विषय ज्याच्यात झुऑलॉजी आणि बॉटनी याचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला दोन वर्षाचं नीट पॉईंट ऑफ व्ह्यू, कारण मॅक्झिमम स्टुडंट्स तुम्हाला माहिती आहे यावर्षी जवळपास चोवीस लाख समथिंग विद्यार्थी हे नीटच्या परीक्षेला ऑल इंडिया लेवलला बसलेले आहेत. सिलेक्शन ॲस्पिरंट्स याचं प्रपोर्शन प्रचंड कॉम्पिटेटिव्ह आहे. मित्र हो, कोणत्याही स्पर्धेत सक्सेस मिळवण्यासाठी तुमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की त्या स्पर्धेचं स्वरूप काय आहे, त्या स्पर्धेचे नियम काय आहेत, त्याच्यामध्ये सिलेक्शन क्रायटेरिया काय आहे, आपण ज्या कॅटेगरीमध्ये येतो ओपन किंवा रिझर्व त्याचा क्रायटेरिया दोन वर्षातला किती झालेला आहे, कितीपैकी किती मार्काला कलेक्शन मीन्स सिलेक्शन मिळालं, या गोष्टी तुम्हाला नीट समजून घ्याव्या लागतात. आम्ही चाटेमध्ये I I T, J E mains and ॲडव्हान्ससाठी तयारी करतो, नीटसाठी तयारी करतो, ज्याच्यामध्ये बाकीच्या सगळ्या परीक्षांचं कव्हरेज मिळतं. कारण पी सी बीचा अभ्यास आणि पी सी एमचा अभ्यास जेव्हा आपण करतो तेव्हा त्याला N C R T, C B S सीचं पूर्ण प्लॅनिंग करायला लागतं. स्टेट लेवलला सिलेबस जो आहे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोमॅथ्सचा तो सुद्धा आता अपग्रेडेड करून एवढा बेस्ट केलेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला कुठलीही त्याच्यात अडचण येणार नाही. This is regarding board exam, NEET exam, J E exam, J E mains and advance. आता जेई मेन्सची जी परीक्षा आहे त्याच्यात परत तुम्ही जेव्हा अकरावीतनं बारावीला जाता तेव्हा दोन फेज असतात. एक जानेवारीत तुम्ही बारावीत असताना फेज वनची परीक्षा होते, त्याच्यानंतर एप्रिलमध्ये फेज टूची परीक्षा होते. या दोन्ही परीक्षेमधला जो तुमचा बेस्ट स्कोअर असेल तो कन्सिडर करून जेई ॲडव्हान्स किंवा इंजिनिअरिंग कॉलेजच्या ॲडमिशनसाठी तुम्हाला क्रायटेरिया गृहीत धरला जातो.
पर्सेंटाईल सी ई टीला जसं आहे तशा पद्धतीनं तुमचं पर्सेंटाईलचं कॅल्क्युलेशन त्या ॲस्पिरंट्स आणि त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या त्यावेळेला समजून सांगण्यात येतील. मित्र हो, महत्त्वाची गोष्ट काय आहे, दहावीतल्या अभ्यासाला रिवाईज करून आपल्याकडे असलेलं जे पोटेन्शियल आहे, पर्टिक्युलरली मी पालकांना रिक्वेस्ट करतोय की आपल्या पाल्याचं जे तुम्ही नववी दहावीमध्ये ऑब्झर्वेशन केलं, कारण मुलांना जर समजून सांगितलं की तुझ्याकडं हे हे पोटेन्शियल आहे, म्हणजे तुझं मॅथ्स चांगलं आहे, तुझं फिजिक्स चांगलं आहे, केमिस्ट्री चांगलं आहे, बायो चांगला आहे, तर त्याचं सिलेक्शन ऑफ ग्रुप आणि सिलेक्शन ऑफ ब्रांच ही केवळ दुसरे घेतात म्हणून आपण घेतली असं होणार नाही. म्हणून पालकांनी लक्षात घ्यायचं आहे की या वेळेला केवळ आपण त्याला चांगली चाटेसारखी अकॅडमी जॉईन करून दिली, क्लास जॉईन करून दिला, इथं आपला रोल संपत नाही. आपल्याला प्लॅन करणाऱ्या पहिल्या दिवसापासून जर इन्व्हॉल्वमेंट करता आली तर त्याचा एका सक्सेसमध्ये चांगला रूपांतरित झाल्याचा परिणाम तुम्हाला दिसेल. आणि म्हणून दहावीतून तुम्ही आता रिवाईज केलात, तुम्ही दहावीतल्या आणि अकरावीच्या ह्या मधल्या पिरियडला रेस्ट पिरियड म्हणत नाहीत, कारण तुम्हाला काम करायचं आहे, तुम्हाला तुमचा प्लॅटफॉर्म बेस परफेक्ट करायचा आहे. आणि ज्याच्यामध्ये तुम्हाला पहिलं स्वतःमध्ये ट्रान्सफॉर्मेशन काय करायचं आहे की दहावीपर्यंत मगाशी मी सुरुवातीला सांगितलं तसं एखादी गोष्ट तुम्ही शिक्षकांना विचारली, समजली नाही, पाठ केली, लिहिली, मार्क्स मिळाले. तसं आता नाही, तुम्हाला प्रत्येक फिजिक्सची, केमिस्ट्रीची, बायोलॉजीची आणि मॅथमॅटिक्सची कन्सेप्ट समजून घेऊन त्याचा अभ्यास करायचा आहे, समजून घेऊन त्याचं ॲप्लिकेशन ओरिएंटेड अप्रोचनं स्टडी करायचं आहे, त्याच्यामध्ये लॉजिकल थिंकिंग तुम्हाला ॲप्लाय करायचं आहे, त्याच्यानंतर त्याच्या डेप्थमध्ये जायचं आहे, त्याच्या रिझनिंग बेसवर जायचं आहे. कारण हे जे चार पाच मुद्दे मी बोलतोय याच पाच मुद्द्यांवर level of questioning in J E E Mains, in NEET, in J E E Advance, in C E T असते. म्हणजे बोर्ड परीक्षेचा, थिअरी परीक्षेचा आणि कॉम्पिटेटिव्ह सिलेक्शनचा जो बेस आहे, डिफरन्स आहे, त्याच्यामध्ये हे सगळ्या गोष्टी येतात. आणि म्हणून स्वतःला पहिला आपल्याला एक मनाला प्रश्न पक्का करून घ्यायचा की बेटा तुला जो काही अभ्यास करायचा आहे तो अभ्यास समजून घेऊन करायचा आहे. म्हणजेच काय करायचं आहे, प्रत्येक पिरियडला व्यवस्थित अटेंटिव्ह राहायचं आहे. चाटेमध्ये बघा, फिजिक्स असेल, केमिस्ट्री असेल, बायो असेल, मॅथ्स असेल, प्रत्येक सब्जेक्टला दोन तीन चार अशा एक्सपर्ट फॅकल्टी आहेत की ज्या त्या त्या पार्टमध्ये, जसं फिजिक्समध्ये समजा इलेक्ट्रॉनिक्सचा सेक्शन असेल, जनरल फिजिक्स असेल, मॉडर्न फिजिक्स असेल, केमिस्ट्री वन टू असेल, बायोमध्ये झुलॉजी बॉटनी असेल, त्यात पुन्हा स्पेशल पार्ट्स असतील. म्हणजे सिलेबसच्या गरजेनुसार आम्ही प्लॅनिंग करतो. म्हणून सेजल राठी महाराष्ट्रामध्ये आपल्याकडे पहिली आली, जिला सातशे वीसपैकी सातशे मार्क्स मिळाले. या मुलींना आठवीमध्ये ठरवलं होतं की मला एवढे मार्क घ्यायचे. आता असे प्रिडिक्ट करणारे किती मुलं असतात? फार कमी असतात. तुमच्यापैकी प्रत्येकानं हे तर नक्की ठरवलेलं आहे की मला सायन्स घ्यायचं आहे. आणि सायन्सलाच मुलं जास्त का जातात? त्याचं कारण आहे, कारण जगामध्ये कोणत्याही देशात तुम्हाला सायन्समधून मिळणाऱ्या ज्या संधी आहेत, देशपातळीवर तर सोडा, त्या जास्तीत जास्त आहेत. नंबर एक.
तुम्हाला त्याच्यामध्ये अपॉर्च्युनिटीज प्रचंड प्रमाणात आहेत, मग त्या प्रायव्हेट सेक्टरमध्ये असतील, गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये असतील. त्याच्यानंतर तुम्ही जेव्हा प्रोफेशनल ब्रँचचं एज्युकेशन करता तेव्हा U P S C, M P S C सारख्या आपल्या नॅशनल आणि स्टेट लेवलच्या एक्झाममधल्या असतील. गेल्या दोन तीन वर्षामधला मी यू पी एस सीतला रेशो बघितला, एम पी एस सीतला रेशो बघितला क्लास वनच्या पोस्टचा, त्याच्यामध्ये बारावी सायन्सनंतरच्या प्रोफेशनल इंजिनिअरिंग, मेडिकल किंवा आर्किटेक्ट किंवा वेगवेगळ्या कोर्सेसमध्ये करिअर केलेल्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन प्रमाण जास्त आहे. त्याच्या मुळात मी गेलो तेव्हा लक्षात आलं की त्याचं कारण असं आहे की तुमचा पाचवीपासून दहावीपर्यंतचा अभ्यास ज्याच्यामध्ये सायन्स, मॅथ्स हे जबरदस्त तयार झालेलं असतं आणि त्या तयारीवर, अकरावी बारावीतल्या तयारीवर तुम्हाला सिलेक्शन चांगलं मिळतं ग्रॅज्युएशन लेवलला आणि पुढच्या एक्झाम्सला. आणि म्हणून सायन्स शाखेकडे बघताना मित्र हो, फक्त इंजिनिअरिंगला जाणारी शाखा, फक्त मेडिकलला जाणारी शाखा असा अप्रोच आता राहिलेला नाही. तुम्हाला माहिती की नेहमी आपण स्वप्न मोठी बघितली तर खालचे सगळे मार्ग खाली आपल्याला मिळतात, त्याला मदत होते. आणि म्हणून पालकांनी इथे एक गोष्ट लक्षात घ्यायची की ह्या एजमध्ये दोन वर्षात आपला मुलगा आता वयानं हळूहळू टीन एजकडे पुढे गेला आहे आणि त्याच्यामध्ये होणारे बदल, त्याचे मित्र, परिवार ह्या सगळ्या गोष्टीमध्ये पालकत्वाची व्याख्या ही केवळ संगोपनाची ठेवून चालणार नाही. पालकत्व म्हणजे केवळ संगोपन नाही, तर ह्या वयामध्ये आपल्या पाल्याचा मित्र होणं, त्याला प्रेरित करणं, मोटिवेट करणं आणि समजून घेऊन त्याच्या पाथवेमध्ये आपला सोबतचा प्रवास ठेवणं खूप महत्त्वाची गोष्ट ही पालकांच्या दृष्टीनं. आई किंवा वडील दोघांपैकी एकानं हा ॲक्सेप्टन्स घेतला पाहिजे. त्याचं कारण असं आहे की तुम्हाला त्या शिस्तीत यश मिळणार आहे. त्याच्यामुळं ती शिस्त म्हणजे कॉलेज लाईफची जी काही सवय म्हणत असतो मनामध्ये किंवा मुलांना काही वेगळे त्याच्यामध्ये ॲटिट्यूड्स डेव्हलप होत असतात ते बाजूला गेले पाहिजेत. एक शिस्तप्रिय विद्यार्थी नेहमी बघा कसं होतं, जो विद्यार्थी कंटिन्युअस स्टेबल अभ्यास करतो, ज्याच्यामध्ये प्राध्यापक चाटे सर नेहमी सांगतात की if and only if there is a consistency, regularity, punctuality and hard work. चाटेमध्ये जे जे विद्यार्थी, ज्याच्यामध्ये आत्तापर्यंत जवळपास पंचवीस हजार प्लस इंजिनिअरिंगला मुलं गेली, त्याच्यानंतर चौदा हजार प्लस मेडिकलच्या वेगवेगळ्या ब्रांचेसला मुलं गेली, सहाशे plus I I T, N I T आणि इंजिनिअरिंगमधल्या टॉपमोस्ट कोर्सेसला पोरं गेली. या सगळ्या विद्यार्थ्यांसोबतचा जो एक्सपिरियन्स आहे चाटे सरांसोबतचा आमचा, तो एक्सपिरियन्स इतका जबरदस्त आहे. आम्ही जे तुम्हाला आत्ता बोलतो आहोत किंवा मी तुमच्याशी जो संवाद साधतो आहे त्याच्यामधला हा पार्ट एक्सपिरियन्सचा पार्ट आहे. म्हणून या गोष्टी अनुभवसिद्ध आहेत, हे नीट लक्षात घ्या. आणि हा अनुभवसिद्ध मंत्र जर तुम्ही तुमच्यासोबत अडॉप्ट करायचं ठरवलं, म्हणजे पहिल्या दिवसापासून आपल्या वर्गामध्ये लक्ष द्यायचं ठरवलं, तर निश्चित पद्धतीनं तुम्हाला कुठलाही विषय अवघड जात नाही.
समजा काही डिफिकल्टी आल्या त्या त्या दिवशी नोट करायच्या, व्यवस्थित त्या लिहायच्या आणि दर आठवड्याचं नियोजन करताना आठवड्यातल्या सात दिवसांमध्ये तीन दिवस मागच्या आठवड्यात काय झालं त्याची रिव्हिजन करत राहा. पुढचे तीन चार दिवस जसं चाटेमध्ये आमच्याकडं दर आठवड्यातून दोनदा असाइनमेंट्स असतात, होमवर्क असतो, युनिट वाईज टेस्ट असतात, त्याची प्रॅक्टिस एक्झाम असते. तर ह्या सगळ्या गोष्टींचं एक शेड्यूल मी सांगतोय तुम्हाला, ज्याच्यामुळे विद्यार्थ्यांना सक्सेस मिळतं, यश मिळतं. आत्ता नुकतीच फेज वनच्या जे वनचा रिझल्ट लागला त्याच्यामध्ये नव्याण्णव पॉईंट शंभर असे पर्सेंटाईल चाटेच्या विद्यार्थ्यांनी मिळवलेत. त्याचं कारण काय आहे? त्यांची रेग्युलॅरिटी. त्याचं कारण काय आहे? त्यांची पंक्च्युअलिटी, त्यांचा हार्डवर्क आणि त्याच्यासोबत आपल्या फॅकल्टीनी, नॉन टीचिंग स्टाफनं घेतलेली प्रचंड मेहनत. आणि म्हणून तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टींची पूर्ववत माहिती असणं खूप गरजेचं आहे. त्या पद्धतीनं तुम्ही ॲक्शन प्लॅन करणं गरजेचं आहे. नेहमी विद्यार्थ्यांना आम्ही सांगतो की एलेवन्थ टेन्थमधला हा gap is not a rest period, this is a period की ज्याच्यामध्ये तुम्हाला बाय कंपल्शन काम करायचं आहे. कारण पुढच्या सगळ्या एक्झामसाठी जेवढं तुम्ही आत्ता मेहनत घ्यायला सुरुवात कराल, स्वतःला पंक्च्युअल कराल, दर आठवड्याचा रिव्ह्यू त्या त्या वेळेला घ्याल आणि मग त्याचं कंटिन्युएशन मंथ टू मंथ करत जाल, त्याचं प्लॅनिंग क्वार्टरली रिवाईज करत जाल, त्याच्यामध्ये तुम्हाला सक्सेस मिळणार आहे. दहावीपर्यंत तुम्हाला पर्टिक्युलर टेक्स्टबुक होते, एखाद दुसरं गाईड किंवा चाटे क्लासच्या नोट्स वगैरे असा प्रकार होता. अकरावी बारावीमध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स ह्याचे स्टेट बोर्डसाठी म्हणजे बोर्ड एक्झामसाठीचे प्रिपरेशन करणारे टेक्स्ट आहेतच, त्याच्यासोबत एन सी आर टी म्हणजे सी बी एस ईची पुस्तकं तुम्हाला रेफर करायची आहेत आणि वेगवेगळ्या पब्लिकेशनची तीन ते चार चार पुस्तकं रेफर करायची आहेत, ज्याच्यामध्ये फिजिक्समध्ये वेगवेगळे पब्लिकेशन्स केमिस्ट्रीसाठी आहेत, बायोसाठी आहेत, मॅथमॅटिक्ससाठी आहेत आणि ऑल इंडिया लेवलला, ऑल स्टेट लेवलला ह्या सगळ्या अवेलेबिलिटी तुमच्यासाठी आम्ही सगळ्या तयार केलेल्या असतात. दोन वर्षाचं प्लॅनिंग इतकं जबरदस्त केलेलं असतं, तुम्ही बिलीव्ह नाही करणार. तुम्हाला असं वाटेल अरे आपल्याला दहावी बारावीसारखी सगळी ट्रीटमेंट छान मिळते. आणि म्हणून मित्रांनो लक्षात ठेवा की आत्ता आपण दहावीची परीक्षा जस्ट फिनिश करतो आहे आणि त्याच्यातनं मग आपण अकरावीची एंट्रन्स घेऊन, अकरावीसाठी एंट्रन्स घेऊन त्या परीक्षेतून तुमचं दहावीपर्यंतचं जे नॉलेज आहे ते नॉलेजसुद्धा तुम्हाला आम्ही चेक करून देतो आहे. तुमच्यासाठी नियरेस्ट जी चाटेची ब्रँच आहे तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट केला पाहिजे. आणि मगाशी गोष्ट तुम्हाला एक सांगताना मी रेफरन्स बुक्स आणि टेक्स्टबुकबद्दल बोलत होतो, त्याच्यामध्ये लक्षात घ्या आपल्याला variety of M C Qs म्हणजे मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स, कारण जेईची परीक्षा, नीटची परीक्षा, सी ई टीची परीक्षा ह्या सगळ्या परीक्षा एम सी क्यूज बेस्ड आहेत, थिअरेटिकल बेस नाही आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला मिनिमम वेळेमध्ये म्हणजे बावन्न पन्नास सेकंद समथिंग एका मिनटामध्ये प्रत्येक परीक्षेचं टाईमटेबल, मार्कशीट आणि सिस्टीम थोडीशी वेगळी आहे. जसं सी ई टीला वेगळे आहे, त्याच्यानंतर जेई मेन्स आणि जेई ॲडव्हान्सची सिस्टीम वेगळी आहे, त्याच्यानंतर नीटची एक्झाम सिस्टम वेगळी आहे. तर या प्रत्येकाचं प्रपोर्शन काढलं तर तुम्हाला फिजिक्ससाठी तीन चार हजार एम सी क्यूज तयार करायचे आहेत, केमिस्ट्रीसाठी तेवढेच करायचे आहेत, बायोमॅथ्ससाठी त्याच्यापेक्षा जास्त करायचे आहेत, जेणेकरून तुम्हाला गेल्या सात आठ वर्षातल्या प्रश्नपत्रिका सोडवून घेणं, त्याचं स्टडी मटेरियल, तुमचे डाऊट्स, त्याच्यानंतर तुमच्या आलेल्या शंकांना त्या त्या वेळेला निरसन करणं, या प्रत्येक गोष्टीचं नियोजन करण्यासाठी चाटे क्लासेस असतील, चाटे कॉलेज अकॅडमी असेल, चाटे कॉलेज असेल, या सगळ्या प्रत्येक ठिकाणी टू इयरचा जो इंटिग्रेटेड प्रे प्लॅन केलेला आहे, ज्याला डॉक्टर व्हायचं आहे, ज्याला इंजिनिअरिंगला जायचं आहे, ज्याला सायंटिस्ट व्हायचं आहे, ज्याला कॉम्पिटेटिव्हमध्ये उतरायचं आहे, त्या प्रत्येक विद्यार्थ्यासाठी ही संधी आहे. मित्रहो, मी या निमित्तानं तुमच्याशी बोलताना आव्हान करीन की चाटे शिक्षण समूहाचं कोल्हापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर या विभागात जसं काम आहे तसंच महाराष्ट्रातल्या औरंगाबाद, पुणे, नाशिक इतर सगळ्या ठिकाणी काम आहे. त्याच्यामुळं तिथं तिथं जिथं आपण जाल तिथं तुम्हाला तीच प्रॉपर सर्व्हिस भेटेल, युनिक सर्व्हिस मिळेल आणि चाटेच्या या उज्ज्वल यशाच्या परंपरेमध्ये तुम्हालासुद्धा येण्याचा एक रिस्पेक्ट, मान मिळणार आहे. तुमचं आयडेंटिफिकेशन स्वतःचं नसतं, ते आयडेंटिफिकेशन करण्याची ही संधी आहे. जेव्हा विद्यार्थी नीटमध्ये टॉप करतो, म्हणजे जसं मगाशी मी सेजल राठेचं उदाहरण सांगितलं, तिनं सातशे मार्क्स मिळवले, तिच्या फॅमिलीची ओळख काय तयार झाली? सातशे मार्क घेणारी सेजल राठी, तिचे आई वडील, तिचा हा क्लास, तिचे हे सर, तिची ही इन्स्टिट्यूट. मित्र, ही अपॉर्च्युनिटी तुम्हाला आयुष्यभर आनंद देणारी, तुमचं करिअर सक्सेस करणारी, तुमच्या एक्सपेक्टेशन्स आणि ड्रीम रियालिटीमध्ये आणणारी आहे. आणि म्हणून तुम्ही दहावीपर्यंत केलेले एफर्ट्स हे नक्की मोठ्या सक्सेसमध्ये रूपांतरित कुठे होणार आहेत? अकरावी बारावीची रेग्युलर केलेली स्टडी आणि त्याच्यानंतरच्या ह्या सगळ्या सायन्समधल्या नॅशनल स्टेट लेवलच्या असलेल्या संधींमध्ये एंट्रन्स एक्झाममधून सक्सेस मिळवल्यानंतर, आयडेंटिफिकेशन तयार केल्यानंतर आईवडिलांना होणारा आनंद, तुम्हाला होणारा आनंद हा अवर्णनीय असणार आहे. त्याचं कारण असं आहे की तुम्हाला ती आयुष्यात पुन्हा संधी मिळणार नाही. आणि म्हणून ज्या ज्या विद्यार्थ्यांना, पालकांना आपल्या पाल्याबद्दल कॉन्फिडन्स आहे, त्याला या करिअरमध्ये इंजिनिअरिंगच्या, मेडिकलच्या किंवा कॉम्पिटेटिव्हच्या कुठल्याही ब्रांचला जायचं आहे, आर्किटेक्टच्या ब्रांचला जायचं आहे, एन डी एला जायचं आहे, बेसिक सायन्सेसमध्ये जायचं आहे, त्या प्रत्येक विद्यार्थ्याला कॉम्पिटेटिव्ह एक्झामला पर्याय नाही. आणि म्हणून दोन वर्षाचं काम करण्याचा आमचा हा प्लॅन आहे, जो तुम्ही आमच्या नियरेस्ट सेंटरवर येऊन समजून घ्या, तुमच्या शंका समाधान करा आणि चाटेतले हे कोर्सेस तुम्ही निश्चित पद्धतीनं जॉईन करा. तुम्हाला मित्र हो निश्चितपणे सक्सेस मिळणार आहे. आणि ते सक्सेस मिळण्यासाठी जाता जाता मी सुरेश भटांची तुम्हाला एक छोटीशी कविता सांगतो. आयुष्य छान आहे थोडं लहान आहे, आयुष्य छान आहे थोडं लहान आहे, रडतोस काय वेड्या लढण्यात शान आहे.
काट्यातही फुलांची झुलती कमान आहे, उचलून घे हवं ते दुनिया एक दुकान आहे. सुखासाठी कधी कधी रडावं लागतं तर कधी कधी हसावं लागतं, कारण सुंदर धबधबा बनायला पाण्यालाही उंचावरून खाली पडावं लागतं. मित्र हो, आपण जर ह्या कवितेचा अर्थ समजून घेतला तर आपल्याला P C M B, P C B किंवा पी सी एम याच्यासोबत लढण्याचा प्लॅन करायचा आहे. आपलं आयुष्य सुलभ आणि सक्सेसफुल बनवायचं आहे. आपल्या आईवडिलांची, आपली, आपल्या गुरुजनांची जी स्वप्न आहेत, आपल्याबद्दलच्या ज्या त्यांच्या एक्सपेक्टेशन्स आहेत त्या साध्य करायच्यात आणि ते करण्यासाठी तुमच्यासमोर दहावीच्या नंतरचं हे वर्किंग जे मी तुम्हाला आज बोलताना अगदी मिनिमम शब्दांमध्ये सांगितलेलं आहे, ज्यात मी तुम्ही दैनंदिन का अभ्यास केला पाहिजे, बदल काय आहेत, संधी कोणत्या कोणत्या आहेत, त्याच्यानंतर तुम्हाला पुस्तकं आणि रेफरन्स याचं कसं कॉम्बिनेशन करायचं आहे, प्रॅक्टिस कशी करायची, स्वतःला कॉलेज लाईफ न म्हणता नॉलेज लाईफमध्ये कसं आणायचं आहे आणि एक शिस्तबद्ध अभ्यासू व्यक्तिमत्व घडवण्याची अकरावी बारावी सायन्समधनं जी संधी आहे ती संधी ग्रॅब करायची. So best of luck for the students and parents. तुम्ही निश्चितपणे चाटे क्लासेसमधल्या चाटे कॉलेज इंटिग्रेटेड प्रोग्रामच्या या ज्या काही अपॉर्च्युनिटीज आहेत याचा तुम्ही बेनिफिट करून घ्याल आणि तुमच्या या सक्सेस होण्याच्या मार्गामध्ये आमचाही सहप्रवास जो आम्हाला खूप आनंद देणारा असेल. आणि प्रत्येक विद्यार्थी लक्षात घ्या, कुणामध्येही पोटेन्शियल नसतं असं अजिबात नाही, प्रत्येकाला क्षमता असते आणि ती क्षमता विकसित करून तुम्हाला एका सक्सेसमध्ये रूपांतरित करण्याची अकरावी बारावी ही संधी असते. त्या संधीचं तुम्ही सोनं कराल आणि तुमच्या आयुष्याचं कल्याण होईल अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना पुढच्या अकरावी बारावीच्या शिक्षणासाठी शुभेच्छा देतो. सन्माननीय चाटे सर, आमची पूर्ण चाटेची टीम यांच्या वतीनं सुयश चिंतितो आणि तुमच्या यशात आमचं असणं बघून मी इथं माझ्या बोलण्याला थांबवतो. धन्यवाद.
जो वळखी तसे औक्ष म्हणजे मोठी लढाई आणि हत्याराच फुलावानी घाव बिखाई. गळ्यामंदी पडल त्याच्या माळी जयाची, गळ्यामंदी पडल त्याच्या माळी जयाची. तू चाल पुढं, तू चाल पुढं, तू चाल पुढं, तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. मन सुद्धा तुझा गोष्ट आहे पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची. मन सुद्धा तुझा गोष्ट आहे पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं, तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.